तर अशा कुठल्याही बिभत्स गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही.
Ratnakar Gutte यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. धनंजय मुंडे यांचा मर्डर होणार होता आणि भैयू महाराजांनी.
भैयू महाराजांनी त्यांना वाचवलं. मध्य प्रदेशमध्ये धनंजय मुंडे यांचा तेव्हाच खून झाला असता, मात्र भैयू महाराजांनी त्यांना वाचवलं असा आरोप Ratnakar Gutte यांनी केला. तुमची काय माहिती, म्हणजे असं काही तुमच्या कानावर वगैरे आलेलं होतं का?
हे पहा, मी तुम्हाला अजून एक सांगते की कोणीही काही बोललं त्याच्यावर मी कधीही टिप्पणी करत नाही, तर तुम्ही पण हे प्रयत्न सोडून द्या. माझी काय माहिती हा प्रश्न विचारलात तर अशा कुठल्याही बिभत्स गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही, कारण आम्ही खूप प्रोटेक्टेड जीवन जगलो. आमचे वडील जीवित असेपर्यंत त्यांनी आमच्यावर कुठल्याही अभद्र गोष्टी आमच्या कानावर येऊ दिल्या नाही आणि ते गेल्यानंतर एक धाक मी निर्माण केला आहे. तर माझ्याकडे कोणीही निगेटिव्ह बोलत नाही. चाहड्या करणं, कोणाविषयी वाईट बोलणं, महिलांच्या विषयी वाईट बोलणं हे माझ्या कार्यकर्त्यांना पूर्ण माहिती आहे की मला ते आवडत नाही आणि त्यामुळे माझ्याकडे अशा गोष्टी बोलायचं कारण नाही मुळात. आणि ते विषय कुठल्याही माझ्याशी संबंधित नसल्यामुळे त्याचं उत्तर मी काय देणार आहे? त्याचं उत्तर कधी घटना घडली आहे, काय घडली आहे याविषयी उत्तर धनंजय किंवा रत्नाकर गुट्टेच देऊ शकतात, मी कसं देऊ शकते?